आज ulhasnagar च्या स्थापना दिवसा दिनी ulhasnagar महानगरपालिकेतर्फे जय अंबे विराट इथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, जिथे त्यांनी जी स्थापना आहे, जो दगड आहे, त्या दगडाचे ते त्यांनी पुष्पहार वगैरे अर्पण करून आजच्या दिवसाची ती सुरुवात केली होती. सदर या कार्यक्रमाला ulhasnagar महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख हे मुख्य अतिथी होते. सोबतच आमदार कुमार आयलानी, ulhasnagar महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी हा सगळा वर्ग इथे आज इथे उपस्थित होता, ज्यामध्ये शाळे आणि कॉलेजच्या मुलांचा देखील कार्यक्रम ठेवण्यात आला होता. सदर यावेळी दिवसभरासाठी आज इथे शिबिर देखील भरवण्यात आलेलं आहे. आजच्या या गोष्टीची, आजच्या दिनाची सर्वात महत्त्वाची बाब ही आहे की ulhasnagar शहरामध्ये गेली 75 वर्ष झाले काय विकास झाला, कशा प्रकारे विकास झाला याची इत्यंभूत माहिती न देता फक्त इथे वाहवाही केली जात आहे, आपण हे पाहू शकता. याच अनुषंगाने ulhasnagarचे शिंदे गटाचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी आज काहीसा एक नाराजीचा सूर त्यांनी दाखवला इथे, की त्यांनी त्यावेळेस माध्यमांशी बोलताना सांगितलं की कशा प्रकारे ulhasnagar शहरामध्ये विकास हा फक्त नावाला राहिलेला, कुठल्या प्रकारचा विकास केला जात नाही, फक्त आणि फक्त कॉन्फरन्स केल्या जातात, बैठका केल्या जातात आणि फक्त वेळ वाया घालवला जातो. शिंदे गटाचे असलेले राजेंद्र चौधरी यांची स्वतः आज ते सत्तेमध्ये असताना देखील ulhasnagar शहराचा विकास होत नसल्यामुळे हा एक अत्यंत आत्मचिंतन करण्याचा प्रश्न आहे.
वर्धापन दिन आहे आणि रस्त्याची असेल किंवा शहराचा विकास 75 वर्षामध्ये झालाय काय, काय वाटतं या संदर्भामध्ये आपल्याला?
तुमचा प्रश्न बरोबर आहे, पण ulhasnagar शहराचा आज 75 वर्ष पूर्ण होतात, 76व्या वर्षात पदार्पण होतंय. तुम्ही विचारलेला प्रश्न बरोबर आहे, रस्त्यांची परिस्थिती खराब आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshidhe साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि खासदार डॉक्टर shrikantshinde साहेब यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र राज्य सरकारने कोट्यवधी रुपयाचा फंड या ulhasnagarच्या विकासासाठी दिला. परंतु ज्या पद्धतीने प्रशासनाने काम करायला पाहिजे ते प्रशासन काम करत नाही.
सर, आज आपल्याला
आणि प्रशासनाने काम करावं ही वारंवार प्रशासनाला आम्ही सूचना दिली. आज MMRDच्या 7 रस्त्यांची कामं सुरू आहेत. MMRDच्या रस्त्यांची परिस्थिती दुरावस्था आहे. ठेकेदार काम करत नाही. MMRDकडे बैठक झाल्यानंतर कारवाई करतो सांगितलं. महानगरपालिकेने कारवाई करायला पाहिजे. 15 दिवस अगोदर आमचं शिष्टमंडळ आयुक्तांना भेटलं. आयुक्तांनी अतिरिक्त आयुक्तांना आमची भेट घालून दिली. आयुक्त कुठे बाहेर गेले होते, ठीक आहे, आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली. आम्हाला सांगण्यात आलं की 15 दिवसांनी पुन्हा आपण बैठक घेऊ, 15 दिवसांनी बैठक घेऊ, अजून बैठक झालेली नाही. बैठक न घेता किंवा MMRDच्या ठेकेदारांवर कारवाई न करता, MMRDच्या अधिकाऱ्यांना दोष न देता, त्यांची जबाबदारी त्यांना कळून न देता जर काम होणार नसेल तर त्याचा रोष आम्ही व्यक्त करणार. आम्ही या शहरातले नागरिक आहेत. आम्हाला पदाधिकारी म्हणून जर अधिकारी किंवा कोण काम करत नसेल तर तो जाब विचारण्याचा अधिकार आहे.
सर, आजचा हा कार्यक्रम फक्त फक्त वाहवाही करण्यासाठी आहे का?
नाही, तो कार्यक्रम झाला पाहिजे. शहराला 75 वर्ष झाली, 76 वर्षात पदार्पण करतोय. शहराचं नाव चांगलं व्हावं ही सर्वांची इच्छा आहे. त्याप्रमाणे कार्यक्रम घेतले पाहिजेत, कारण शहराचे हे कार्यक्रम असे घेतल्यानंतर मेसेज जातो तो महापालिकेने त्यांचं काम केलं, त्यांच्या काम कार्यक्रम घेतले, ते अशी कार्यक्रम करतायत. परंतु जी मूलभूत गरजा नागरिकांच्या आहेत त्या पुरवल्या पाहिजेत. त्याचा टॅक्स आपण घेतो आणि त्याच्यातून आपला पगार होतो, याची जबाबदारी त्यांनी लक्षात ठेवली पाहिजे.